महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
धम्मगुरू संघनायक भदंत पय्याबोधी थेरो व लोकनेते आंबेडकरी चळवळीतील ठाण्याबाग माजी नगरसेवक राजकुमार एंगडे जन्मदिनानिमित्त विविध सामाजिक उपक्रम. दिनांक 6 जुलै वार रविवार रोजी राजकुमार दादा एंगडे यांचा जन्मदिनानिमित्त ठीक 9 वाजता शासकीय ग्रामीण रुग्णालय वसमत येथे फळ वाटप करण्यात येणार आहेत. त्यानंतर ठीक 9:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक वसमत येथे राजकुमार एंगडे दादा यांचा भव्य सत्कार कार्यक्रम संपन्न होणार आहे व आंबेडकर स्मारक परिसरामध्ये वृक्ष लागवड आणि रक्तदान शिबिर संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे सकाळी 11 वाजता राजकुमार दादा एंगडे यांच्या वाढदिवसानिमित्त अन्नदान कार्यक्रम शांतीनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या पाठीमागे करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन राजकुमार दादा एंगडे यांनी आणि त्यांच्या चाहत्यांकडून करण्यात आलं आहे.
आले गणगोत्र, जमले तर मित्र. आले गणगोत्र, जमले तर मित्र. चर्चा चाले घरदारात, ही चर्चा चाले घरदारात ग. वाढदिवस गाजतोय जोरात, हा बर्थडे गाजतोय जोरात. वाढदिवस गाजतोय जोरात, हा बर्थडे गाजतोय जोरात.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, my dear. Happy birthday to you.
आशीर्वादाचा थांबेना वर्षाव, वर्षाव, वर्षाव. आशीर्वादाचा थांबेना वर्षाव, तुला दीर्घ आयुष्य ते लाभाव.
तुला दीर्घ आयुष्य ते लाभावं.
सुखात राहावं, सुख ते पाहावं. सुखात राहावं, सुख ते पाहावं. पडावं सुख हे पदरात, पडावं सुख हे पदरात ग. वाढदिवस गाजतोय जोरात, हा बर्थडे गाजतोय जोरात. वाढदिवस गाजतोय जोरात, हा birthday
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.